गेल्या 1.5-2 महिन्यापासून नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे. त्यामध्ये कधी जोरदार तर कधी संथ गतीने, परंतु या पावसामुळे शहरातील अनेक रस्ते खड्ड्यांच्या विळख्यात गेलेले आहे. मोठ्या प्रमाणात रस्ते खराब झालेले आहे. नाशिक शहरापासून जवळच असलेल्या मखमलाबाद रोडवर महादेव कॉलनी ही वसाहत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक राहतात. तसेच विविध प्रकारचे टॅक्स वगैरे देखील महानगरपालिकेला भरत असतात, परंतु या ठिकाणी नागरिकांना चांगली सुविधा मिळत नाही आहे. या ठिकाणचे रस्ते हे पूर्णपणे खड्ड्यात गेलेले आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत, त्याचप्रमाणे नागरिकांचे देखील हाल होत आहे. घराच्या बाहेर पडल्यानंतर अक्षरशः भर चिखलातून जावं लागतं. तसेच अनेक विद्यार्थी या ठिकाणी खड्ड्यामध्ये पडतात. शाळेत जाण्या अगोदरच त्यांचा ड्रेस खराब होतो, नागरिकांचे कपडे खराब होतात. अनेकजण या ठिकाणी जखमी देखील झालेले आहेत. अतिशय वाईट अशी परिस्थिती या रस्त्याची झाली असून महानगरपालिका व लोकप्रतिनिधी या ठिकाणी सर्रासपणे दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता लवकरात लवकर खडीकरण, डांबरीकरण करण्यात यावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केलेली आहे. सर्व प्रकारचे महानगरपालिकेला घरपट्टी, पानपट्टी तसेच रोड टॅक्स इत्यादी शासनाला व महानगरपालिकेला भरत असताना या भागामधील हे रस्ते केव्हा होणार, केव्हा होणार अशी विचारणा नाशिक महानगरपालिकेला नागरिक करत आहे. या भागामध्ये नागरिक संताप व्यक्त करत आहे. याबद्दल अधिक माहिती देताना
गेल्या काही दिवसांपासून आपण बघतो आहोत की नाशिक शहरामध्ये संपूर्ण भागामध्ये खड्डे झालेले आहेत. याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर पंचवटी विभागातील मखमलाबाद रोडला जो महादेव कॉलनीचा लेन नंबर 4 हा जो भाग आहे, इथे जाण्या येण्यासाठी रस्ताच राहिलेला नाही आहे. हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाठपुरावा करून मंजूर केलेला आहे. आम्ही ज्यावेळेस अधिकाऱ्यांकडे जातो, अनेकदा मोर्चे नेले, अधिकारी सांगतात की सदरचा रस्ता मंजूर आहे पण आमच्याकडे द्यायला निधी नाही. परंतु आपण जर बघितलं असेल तर इथं राहणारे स्थानिक नागरिकांचे सर्वांचे घरपट्टी आज सुरू झालेली आहे. त्यांनी इथे डेव्हलपमेंट चार्जेस भरलेले आहेत, मोठमोठ्या प्रकारच्या रकमा भरून ते इथं राहायला आलेले आहेत. परंतु असं असताना देखील प्रशासन केवळ त्यांच्याकडे डोळे झाक करतायत. आपण जर पाहिलं असेल तर काही नगरसेवकांच्या जिथे त्यांच्या स्वतःच्या साईट चालू आहे, जिथे त्यांच्या मुलांनी कुठेतरी प्लॉट घेतलेले आहेत, तिथे मोठमोठे सोसायटी बांधले आहेत, तिथे त्यांनी रस्ते केले. आणि जो खरंच एक वस्तीचा भाग आहे त्या वस्तीमध्ये अक्षरशः दुर्लक्ष करून मंजूर असून सुद्धा देखील त्यांनी इथं कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधा केलेल्या नाही. याचा सर्वप्रथम निषेध नोंदवतो. आपण जर बघितलं असेल तर ह्या आजूबाजूच्या एरियामधून स्कूल बससुद्धा येत नाही, स्कूल व्हॅन येत नाही आणि ह्या कारणामुळं लहान मुलांना शाळेत सोडायला जाण्यासाठी इथल्या भगिनींना फार रस्त्यावर 2-3 किलोमीटर पुढे पायी चालत जावं लागतं आणि तिथं जाऊन स्कूल बसमध्ये त्यांना बसून द्यावं लागतं आहे. लहान मुलगी सायकलवर जात असेल तर ती शाळेत जाईपर्यंत संपूर्ण तिचे कपडे खराब होतात. आमची मागणी एकच आहे की तुम्ही एका कोपऱ्यात दुसरा जुदा भाव दुजा भाव का करतायत? आपण जर बघितलं असेल तर कॉलेज रोड असेल, गंगापूर रोड असेल, इकडे चकाचक रस्ते एकदा सोडून 3-3 वेळेस तुम्ही कॉन्क्रिटीकरणचे रस्ते केले आणि इकडे तुम्ही साधारणतः त्याच भागातील तसेच ज्या प्रकारचे चार्जेस त्यांनी भरलेले असेल तेवढंच प्रमाणात घरपट्टी आम्ही भरतो, तेवढंच प्रमाणात लाईट बिल, पाणी बिल आम्हीच देतो. एवढं देत असताना देखील तुम्ही जर ह्या भागामध्ये रस्ते करत नसाल तर ही खेदजनक गोष्ट आहे आणि याचा आम्ही निषेध नोंदवतो. येणाऱ्या काळामध्ये हा महादेव बागमधला जर रस्ता लवकर झाला नाही तर आम्ही उग्र आंदोलन करण्याचा इशारा देखील इथे दिलेला आहे.
इथे मी महादेव कॉलनीत उभी आहे. लेन नंबर 0 आहे आमचं ॲक्च्युअल. आणि ह्या महादेव कॉलनीमध्ये जे रस्ते आहेत ते अत्यंत खड्ड्याचे झालेले आहेत. आदरणीय आव्हाड साहेबांच्या निदर्शनाखाली आम्ही बरेच मोर्चे वगैरे काढलेले आहेत, परंतु रस्त्यांचं काम मंजूर होऊन पण अजून काम झालेलं नाही.
नेतृत्व त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं
नुसते खड्डे आहेत.
अक्षरशः आम्ही
आम्हाला अक्षरशः गाड्यांवरून आम्ही पडत असतो, तरीही रस्ते अजून तयार होत नाही. साधा मुरुम पण इथे टाकला जात नाही, असे का? बरं, घरपट्ट्या आणि पाणीपट्टी वगैरे आम्ही सर्व टॅक्स वगैरे भरलेले आहेत, तरीही आमच्या रस्त्याचं काम मंजूर नाही होते, असे का?
गंगापूर कॉलेज रोडसारख्या ठिकाणी
जसं गंगापूर कॉलेज रोडला कसे तुम्ही रस्ते वगैरे तयार करता, त्याच धर्तीवर आमच्या हे रस्ते का नाही तयार करू शकत?
मग.